तर मंडळी, लेकाची फरमाईश होती की आज मला टिफिनमध्ये मस्त कुरकुरीत आणि चीजीवालं sandwich पाहिजे. आणि प्रत्येक आईला वाटत असतं की मुलाच्या टिफिनमध्ये हेल्दी गेलं पाहिजे, पण कधीतरी मुलांच्या इच्छेसाठी असे पदार्थ बनवावे लागतात. खरं तर सँडविचमध्ये चीज सोडलं तर भाज्या, पनीर, बटर सर्वच हेल्दी आहे आणि ब्रेडही आपण गव्हाचा वापरू शकतो. तर गाड्यावरती sandwich खायला गेल्यावरती सँडविचवरती एक मसाला भुरभुरतात, तो मसालाही आपण घरीच बनवणार आहोत. त्याचबरोबर सँडविचसाठी लागणारी ही ग्रीन चटणी जी सँडविचची टेस्ट वाढवते तीही बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे आणि पटकन बनवून तयार होते. एकदा का हे sandwich बनवून खाल्लं तर बाहेरचं sandwich खाणं बंद कराल, इतकं tasty बनतं. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipemarathi आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मस्त स्ट्रीट स्टाईल sandwich बनवण्यासाठी मी येथे भाज्यामध्ये शिमला मिरची, गाजर, काकडी आणि कांदा स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर गाजर आणि काकडीच्या साली काढून घेतल्या. गाजर थोडंसं हार्ड असतं त्यामुळे गाजर फक्त खिसणीने खिसून घेतले आणि काकडी, शिमला मिरची, टोमॅटो यांच्या पातळ आणि गोल अशा स्लाइस पाडून घेतल्या. त्यानंतर कांद्याच्या आपल्या आवडीप्रमाणे स्लाइस पाडून घ्यायच्या, गोल किंवा माझ्या पद्धतीने अशा लांब आकारामध्ये स्लाइस पाडून घेतल्या तरी चालू शकतात. आता हे भाज्या करण्याचं सर्वात मेन काम झालं. त्यानंतर सँडविचच्या ब्रेडवर मस्त tasty अशी ग्रीन चटणी लावतात ती बनवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठ देठासहित कोथिंबीर, थोडीशी पुदिन्याची पाने, तीन हिरव्या मिरच्या, चार लसणाच्या पाकळ्या, थोडेसे फुटाणे किंवा फुटाण्याची डाळ वापरली तरी चालू शकतं. त्यानंतर अर्धा इंच आले, चवीनुसार मीठ आणि अर्ध्या लिंबूचा रस ॲड केला. आता ही चटणी पहिल्यांदा सुकीच वाटून घेऊ आणि ही वाटलेली सुकी चटणी आपण दोन ते तीन महिने फ्रीजरला स्टोअर करून ठेवू शकतो. आणि आपण जेव्हा ही चटणी यूज करणार आहोत त्यावेळेस यामध्ये बर्फ किंवा थंड पाणी घालून परत एकदा वाटून घ्यायची. आता या वाटलेल्या चटणीमध्ये मी थोडासा बर्फ घातला आणि परत एकदा चटणी वाटून घेतली. बर्फ किंवा थंड पाणी घातल्यामुळे चटणीचा अजिबात कलर बदलत नाही, अगदी हिरवीगार बनून तयार होते. आता आपली मस्त tasty अशी हिरवीगार चटणी बनून तयार झाली आहे. त्यानंतर सँडविचचा चटपटीत मसाला बनवण्यासाठी एका बाउलमध्ये एक चमचा मिरी पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा चाट मसाला आणि वन फोर्थ चमचा काळं मीठ ॲड केलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आपण सँडविचच्या गाड्यावरती sandwich खाण्यासाठी जातो त्यावेळेस sandwich बनवत असताना त्या सँडविचवर एक मसाला भुरभुरतात, तोच हा मसाला. आता आपल्या घरामध्ये जो मीठ घेण्याचा डब्बा असतो त्या डब्यामध्ये हा मसाला भरून घेऊ, म्हणजे सँडविचवर मसाला टाकण्यास सोपं पडेल. आता हा सँडविचचा मसाला किंवा चटणी बनवण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागत नाही, पण हा मसाला आणि चटणी आपण आदल्या दिवशी किंवा आधी बनवून ठेवली तर sandwich बनवायला वेळ लागत नाही. तर आज मी येथे sandwich बनवण्यासाठी sandwich ब्रेड न वापरता गव्हाचा साधा ब्राऊन ब्रेड वापरला आहे. आता या ब्रेडच्या स्लाइसवरती अशा पद्धतीने पूर्ण ब्रेडवरती बटर लावून घेऊ. पण कधी कधी काय होतं, घरामध्ये बटर अवेलेबल नसतं, त्यावेळेस आपण या स्लाइसवरती तूपही वापरू शकतो. आता या बटरच्या वरती ब्रेडच्या पूर्ण स्लाइसवरती आपण बनवून घेतलेली ग्रीन चटणी लावून घेऊ. या ग्रीन चटणीमुळे सँडविचला खूप जास्त टेस्ट येते, त्यामुळे ग्रीन चटणी ही मस्ट आहे. तर आपण एका ब्रेडच्या स्लाइसला बटर आणि ग्रीन चटणी लावून घेतली आणि दुसऱ्या ब्रेडच्या स्लाइसला टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस लावून घेऊ. आता आपण यातील एका ब्रेडचं sandwich बनवून घेऊ. तर चटणी लावलेल्या ब्रेडच्या स्लाइसवर मी येथे चार काकडीच्या पातळ अशा स्लाइस लावून घेतल्या. त्यानंतर दोन टोमॅटोच्या स्लाइस लावल्या आणि दोन शिमला मिरचीच्या स्लाइस लावल्या. त्यानंतर वरती आपल्या आवडीप्रमाणे आपण कांदा वापरायचा आणि वरून खिसलेले गाजर ॲड केले. तसेच या सँडविचमध्ये पनीर वापरलं तर sandwich अजून जास्त tasty बनतं, त्यामुळे मी पनीरचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि जवळपास आठ ते दहा तुकडे या सँडविचमध्ये ॲड केले. आता या भाज्यांवरती आपण बनवून घेतलेला मसाला भुरभुरायचा. आपल्या आवडीप्रमाणे मसाला कमी जास्त आपण वापरू शकतो. आणि सर्वात शेवटी यावरती खिसणीने खिसून चीज घातलं. मी येथे क्यूब चीज घेतलं आहे. हे माझ्याकडे आत्ता घरी अवेलेबल होतं म्हणून मी हे वापरलं आहे. याऐवजी चीजच्या स्लाइस मिळतात ज्या सँडविचमध्ये वापरल्या जातात त्याही वापरू शकतात, किंवा पिझ्झावरती आपण जो मोझरेला चीज वापरतो तो वापरला तरीही चालू शकतं. आता हे sandwich आपण तव्यावरती आणि sandwich मेकरमध्ये दोन्ही प्रकारे भाजून बघणार आहोत. सुरुवातीला तव्यावरती भाजून घेऊ. तव्यावरती तूप किंवा बटर लावून घ्यायचे. तर मी येथे अर्धा चमचा बटर लावून घेतले आणि हे आपलं तयार sandwich यावरती ठेवून दिलं. आता तव्यावरती sandwich ठेवलं की सर्वात प्रथम हलक्या हाताने sandwich दाबून घ्यायचं आणि सँडविचच्या वरूनही ब्रेडवरती थोडंसं बटर लावून घ्यायचं. sandwich भाजत असताना ब्रेडवरती अशा पद्धतीने आपण बटर किंवा तूप लावलं नाही तर sandwich असं मस्त क्रिस्पी बनत नाही, मऊ पडतं. त्यामुळे sandwich भाजताना ब्रेडच्या वरून खालून दोन्ही साईडने तूप किंवा बटर लावून घ्यायचं. त्यानंतर sandwich वरून मस्त क्रिस्पी होण्यासाठी तवा तापल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवरती दोन्ही साईडने sandwich भाजून घ्यायचं. आता या सर्व टिप्स वापरून आपण कोणत्याही तव्यात sandwich भाजलं तरीही वरून असं मस्त क्रिस्पी बनतं. तर बघा वरून हे sandwich किती मस्त क्रिस्पी बनलं आहे.
तर तव्यावरती भाजून आहे ना मस्त क्रिस्पी. आता हे आपण कटही करून पाहूयात. वाव, चीज ही मस्त मेल्ट झालं आहे. बघताच क्षणी खाण्याची इच्छा होत आहे. आपण या सँडविचमध्ये क्यूब चीज वापरलं आहे, त्यामुळे sandwich कट केल्यानंतर चीज स्प्रेड होत नाही. याऐवजी जर मोझरेला चीज वापरलं तर sandwich कट केल्यानंतर चीज असं स्प्रेड होतं. आता sandwich मेकरमध्येही आपण एक sandwich भाजून बघूया. हे sandwich याच प्रकारे बनवून घेतलं आहे आणि सँडविचच्या वरून आणि खालून दोन्ही साईडने बटर लावून घेतलं आहे. तर हे sandwich मेकरमधील sandwich बघा. हे sandwich मेकरमधील sandwich वरून मस्त क्रिस्पी बनतं. त्यामुळे तुमच्या आवडीप्रमाणे तव्यामध्ये किंवा sandwich मेकरमध्ये असे मस्त क्रिस्पी चीजी व्हेज सँडविच कधीही बनवून खाऊ शकता. आणि एकदा का या पद्धतीने sandwich बनवून पाहिलं तर बाहेरचं sandwich खाणं बंद कराल, इतकं tasty बनतं. चला तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. Thank you, bye bye.